नॅचरल वेलनेस हब पनवेलचे संस्थापक जीवन कोंडिलकर आणि निसर्गोपचार तज्ज्ञ डायटिशियन पल्लवी पाटील यांनी डॉक्टर श्वेता राय यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या Maximum Number of Intrahepatic Stones Removed Naturally या ऐतिहासिक उपक्रमात मोलाची भूमिका बजावली आहे. एलिमेंट सोल इन्स्टिट्यूट महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनातून संपूर्ण भारतातून विविध राज्यातून 50हून अधिक निसर्गोपचार तज्ज्ञ यांनी मिळून हा उपक्रम यशस्वी केला. नैसर्गिक आहार आणि डिटॉक्स प्रक्रियेद्वारे शरीरातील विषारी घटक आणि इंट्राहेपॅटिक स्टोन्स, पित्ताशयाचे खडे नैसर्गिकरित्या घरगुती पद्धतीने बाहेर टाकण्यात उल्लेखनीय यश मिळवले. या अभिनव उपक्रमाची एशिया बुक ऑफ रेकॉर्डमधून अधिकृत नोंद 27 सप्टेंबर 2025 रोजी गोवा येथे सन्मानपूर्वक करण्यात आली. हा सन्मान गोव्याचे माजी वनमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते श्री विनय दिनू तेंडुलकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मागील वर्षी डायटिशियन पल्लवी पाटील यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपले नाव नोंदविल्यानंतर यावर्षी आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये स्थान मिळवले आहे. यावेळी त्यांनी मानवी शरीर हे निसर्गाने बनलेले आहे, तर आपल्याला आजारातून बाहेर सुद्धा निसर्ग करू शकतो. फक्त योग्य ज्ञान आणि मार्गदर्शनाचा अभाव असल्यामुळे आपण कृत्रिम गोष्टींकडे सहज आकर्षित होतो. अधिक आणि सविस्तर माहितीसाठी एकदा नॅचरल वेलनेस हबला नक्कीच भेट द्या, असा संदेश देखील त्यांनी दिला आहे.
आपल्या सगळ्यांची एक युवा सहकारी डॉक्टर पल्लवी पाटील यांच्या माध्यमातून आरोग्य विषयामध्ये खूप कालावधीपासून खूप चांगलं काम सुरू आहे. आपल्या पित्ताशयाचे खडे नॅचरल पद्धतीनं रिमूव्ह करण्याची जी काही प्रक्रिया त्यांच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्या विषयामध्ये इतकं चांगलं काम करत असताना आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आता त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तो रेकॉर्ड त्यांच्या नावावर नोंदित झालेला आहे आणि आपण बघू शकता की अशा पद्धतीनं हा रेकॉर्ड, हे अवॉर्ड त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि त्यामुळे अशी ही आपली सहकारी जर का आरोग्य इतकं चांगलं काम करणार असेल तर आमच्यासारख्या सगळ्यांनी प्रचंड शुभेच्छा त्यांच्या पाठीशी ठेवण्याची गरज आहे. त्या शुभेच्छा मी व्यक्त करतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या विषयामधले काही समस्या असतील तर आपण त्यांना भेटून त्यांच्या या सर्व्हिसेसचं माहिती सर्व्हिसेसची करून घेतली पाहिजे, त्याचा लाभ घेतला पाहिजे आणि नक्की आपल्याला त्यांचा कसा उपयोग करून घेता येईल याचाही प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
पल्लवी पाटीलजी, त्यांचे सगळे सहकारी यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी डायटिशियन अँड न्यूट्रिशनिस्ट पल्लवी पाटील. नुकताच मिळालेल्या आशिया बुक ऑफ रेकॉर्डच्या सन्मानासाठी आमदार विक्रमदादा पाटील यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्यासाठी मनापासून त्यांचे आभार मानते. आपलं जे नॅचरल वेलनेस हब आहे ते लेडीजसाठी स्पेशली त्यांच्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन तर देतच, PCOD किंवा मेन्स्ट्रुअल रिलेटेड प्रॉब्लेमवरती तर सोल्युशन देतच, पण त्यासोबत लिव्हर स्टोन्स म्हणजे जे गॉल स्टोन्स असतात, पित्ताशयाचे जे खडे असतात, त्यासाठी ते नॅचरली रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला आशिया बुक ऑफ रेकॉर्ड हा गोव्याच्या वनमंत्री विनय तेंडुलकर यांच्या हस्ते प्राप्त झालेला आहे. आणि त्याचसोबत 14 सप्टेंबरला आयुष महासन्मान पुरस्कार 2025 सुद्धा आपल्याला मिळालेला आहे. आपण बऱ्याचशा समस्यांवर, आजारांवरती, डिसिजेसवरती नॅचरली सोल्युशन देतो. मी आवर्जून सांगेन की नक्की एकदा नॅचरल वेलनेस हबला व्हिजिट करा. Thank you so much.